माझ्या चॅनलचं नाव आहे माझी आवड. तर आपण आता रोज तुळ तुळशीचे उपयोग आणि तुळशीपासनं काय काय पेय करता येतील हे मी सांगते. आता तुळशीचं एक पेय करण्याचं कसं, तुळशीचं डाळिंबाचं पेय कसं करायचं ते मी सांगते. त्यासाठी पहिल्यांदा तुळशीची अकरा पाने घ्या, नंतर डाळिंबाचे एक वाटी दाणे घ्या आणि स्टीलचे भांडे घेऊन दोन वाट्या साखर टाकून हे चांगलं एकजिनसी करा आणि घट्ट झाकणाच्या बाटलीत भरून ठेवा. नंतर घेताना एकास एक या प्रमाणात ही घ्यायचं आहे. म्हणजे एक चमचा हे घेत हे पाणी घेतलं तर एक चमचा हे मिश्रण घ्यायचं आणि जेवणानंतर हे घ्यायचं. जेवणानंतर हे घेतलं की अन्नाचं पचन चांगले होते, मलावरोध मलावरोध होत नाही आणि रोगप्रतिकार शक्ती वाढते. आणि डाळिंब आणि तुळस हे दोन्हीही आपल्या शरीर शरीरासाठी अतिशय चांगलं आहे, सोपं आहे करायला. धन्यवाद.